आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा. जळगावच्या मुक्ताईनगर येथे महाराष्ट्रातील भोई समाज व तत्सम पोट जाती समुदायाच्या आरक्षणाच्या विविध बाबी तसेच माजी खासदार स्वर्गीय जतीराम बर्वे आर्थिक विकास महामंडळ स्थापन करणे यासह विविध मागण्यांबाबत जळगाव जिल्हा भोई समाज विकास मंडळातर्फे जळगावच्या मुक्ताईनगरमध्ये आमदार चंद्रकांत पाटील, तहसीलदार तथा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना निवेदन देऊन मागणी करण्यात आली. सदर निवेदन तहसीलदार मुक्ताईनगर यांच्यामार्फत मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांना देखील पाठवण्यात आले आहे. शिष्टमंडळाचे नेतृत्व जळगाव जिल्हा भोई समाज विकास मंडळाचे अध्यक्ष एस ए भोई सर, मुक्ताईनगर तालुका भोई समाजाचे अध्यक्ष छोटूभाई, काँग्रेसच्या भटक्या जाती जमाती व विमुक्त जमाती सेलचे प्रदेश सचिव अनिल वाडिले, भोई समाज प्रतिष्ठान संस्थेचे अध्यक्ष जगन्नाथ चांगदेवकर यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने हे निवेदन दिले. याप्रसंगी आमदार चंद्रकांत पाटील यांनी मुख्यमंत्र्यांसोबत तात्काळ बैठक घेऊन समाजाचा प्रश्न मार्गी लावण्यासंदर्भात आश्वासन दिले. तसेच मुक्ताईनगर येथे भोई समाज भवन बांधण्यासाठी निधी देण्याचे देखील आश्वासन दिले. सदर आशयाचे निवेदन आमदार चंद्रकांत पाटील, मुक्ताईनगरचे तहसीलदार, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना देण्यात आले आहे. निवेदनावर नामदेव मिठाराम भोई, भास्कर वानखेडे, सुभाष सूर्यवंशी, सोपान भोई, सीताराम भोई, ज्ञानेश्वर भोई, हिरामण मोतीराम भोई, रघुनाथ काशीनाथ ढोले, मधुकर वानखेडे, मधु भोई, रवींद्र घाटे, सुभाष भोई, रतन भोई, सोपान भोई, हरी भोई, ज्ञानेश्वर भोई, प्रवीण भोई, दिलीप भोई, अनिल भोई, मयूर भोई, संजय वाडिले, प्रवीण इंगळे, बाळासाहेब भोई, जगन्नाथ भोई, प्राध्यापक मनोज भोई या प्रमुख मान्यवरांचा मोठ्या संख्येने भोई समाजाचे कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. एबी न्यूज मराठीसाठी जळगावहून शाकीर शेख.
भोई व तत्सम पोट जाती या समाजासाठी
ये ना मग तिकडे. घरी सोडला का मग घरी येतो.
आपल्या महाराष्ट्र शासनाने अडीच टक्के जे आरक्षण दिलेलं आहे ते चार टक्के करण्यात या- आलं पाहिजे. त्याचप्रमाणे अ, खासदार जतीरामजी बर्वे साहेब महामंडळ स्थापन झालं पाहिजे आणि त्याला एक हजार रुपयाचं अनुदान देण्यात यावं, अशी एक हजार कोटी रुपयाचं अनुदान दे देण्यात यावं अशी आम्ही सर्व भोई समाजाच्या वतीने मागणी करीत आहोत. त्याचप्रमाणे केंद्र केंद्र शासनामध्ये केंद्र शासनाने जो आयोग नेमले होते, इदाते आयोग.